Bigg Boss Marathi season सहाचा नवा प्रोमो चांगलाच चर्चेत आला आहे. बिग बॉसने स्पर्धकांना मिशन राशन हा टास्क दिल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण आठवड्याचं राशन मिळवण्यासाठी स्पर्धकांना हा टास्क पूर्ण करावा लागणार आहे. मेहनतीचा दरवाजा निवडून घरात एंट्री घेतलेले काही सदस्य हा टास्क करताना दिसतात. काही जण स्टोअर रूममधून भांडी बाहेर काढत आहेत, तर काही स्पर्धक ती भांडी लावण्यात व्यस्त आहेत. दरम्यान प्रभू शेळके स्विमिंग पूलमधून पाणी काढताना दिसतोय. प्रोमोमध्ये भांड्यांचा ढीग पाहून स्पर्धक हैराण झाल्याचं स्पष्ट होतंय. भांडी उचलताना दिव्या शिंदे म्हणते, अख्ख्या जिल्ह्याची भांडी दिलेत का घासायला? मात्र हसत खेळत सुरू झालेला टास्क शेवटी गंभीर वळण घेतो. प्रोमोच्या शेवटी दिव्या शिंदे अचानक दमून गार्डनमध्ये बेशुद्ध पडताना दिसते. हे पाहून घरातील एक स्पर्धक घाबरत प्लीज डॉक्टर पाठवा बिग बॉस अशी विनंती करताना ऐकू येतं. मिशन राशन टास्क दरम्यान दिव्या शिंदेची तब्येत बिघडल्याचं स्पष्ट होत आहे. आता दुसऱ्या दिवशी बिग बॉसच्या घरात डॉक्टर येणार का? दिव्या शिंदेला नेमकं काय झालं आहे? आणि या घटनेनंतर बाकीचे स्पर्धक हा टास्क पूर्ण करणार की तो रद्द होणार? या सगळ्यावर तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. Bigg Boss Marathi season सहा कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारवर पाहायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.